जम्मू काश्मीर येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूरला सुरुवात केली. याची परिणिता आता युद्धात झाली आहे. ऑपरेशन सिंदूरला युद्धविराम देखील लागलाय आणि काँग्रेसला सापडली नवी स्ट्रॅटजी. दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दडली आहे खरी कहाणी. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धविराम झाल्यानंतर यावर आता राजकारण सुरू झालंय. काँग्रेसने मोदी सरकारवरती टीकेची जोड उठवली असून दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मधील सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकमुळे भाजपला फायदा झाला होता. आता या गोष्टींची जाणीव काँग्रेसला आहे, त्यामुळे आत्ताच्या युद्धविरामच्या अटी आणि अमेरिकेची मध्यस्थी या मुद्द्यांवरती काँग्रेस नेते भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. आता काय आहे हे सर्व प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मधील राजकीय कहाणी. दोन हजार सोळा मध्ये उरी येथे दहशतवादी हल्ला झाला होता. याचा बदला घेण्यासाठी मोदी सरकारने सर्जिकल स्ट्राईक केली होती आणि दोन हजार एकोणीस मधील पुलवामा हल्ल्यानंतर एअर स्ट्राईक देखील करण्यात आलं होतं. आता याचा फायदा हा भाजपला मिळाला. आता याच पद्धतीने ऑपरेशन सिंदूरचा फायदा भाजपला मिळतो की काय या भीतीने काँग्रेसला ग्रासलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवलं. या मोहिमेमध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे हे उद्ध्वस्त करण्यात आले. या कारवाईचं श्रेय घेण्याचा प्रयत्न मोदी सरकार करतंय असं काँग्रेस नेत्यांना वाटतंय. त्यामुळे त्यांनी याला काउंटर करण्यासाठी युद्धविरामात अमेरिकी मध्यस्थीचा मुद्दा हा पुढे आणलाय. याचाच एक भाग म्हणून राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी पीएम मोदींना चिठ्ठी लिहून विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. अचानक युद्धविराम का लागू करण्यात आला याचे उत्तर सरकारने द्यावे अशी मागणी काँग्रेसकडून सातत्याने करण्यात येते. या व्यतिरिक्त अमेरिकेच्या मध्यस्थीच्या मुद्द्यावरती सरकारची कोंडी करण्याचा प्लॅन काँग्रेसने आखल्याचं दिसतंय. दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली ही गोष्ट हैराण करणारी आहे असे काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. यातच आता माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाची माहिती समोर आणली जाते. युद्धविरामाची बातमी येताच काँग्रेस नेता पवन खेडा असे म्हणालेत की आज देशाला इंदिरा गांधींची उणीव भासते. काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी देखील मोदी सरकारवरती जोरदार टीका केली. अशा पद्धतीने इंदिरा गांधींचे नाव घेत शस्त्रसंधीच्या मुद्द्यांवरती काँग्रेस मोदी सरकारला घेरणार आहे. इंदिरा गांधींनी अमेरिकेचा दबाव जुगारून पाकिस्तानात सैन्य अभियान चालवले होते. यामुळेच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानची फाळणी होऊन बांगलादेश नावाचा आणखी एक देश जगाच्या नकाशावरती आला होता. आता या निमित्ताने काँग्रेसकडून इंदिरा गांधींच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम सुरू आहे. याबरोबरच काँग्रेसने पीएम मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वदलीय आणि संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे.
या माध्यमातून इंदिरा गांधींचे धाडस आणि त्यांनी पाकिस्तानचे तुकडे केले या गोष्टी सभागृहात मांडून ऑपरेशन सिंदूरचा लाभ घेण्यापासून सरकारला रोखण्याचा काँग्रेसचा प्लॅन आहे. युद्धविरामाच्या दोन दिवसानंतर पंतप्रधान मोदी यांनी देशाला संबोधित केलं. सैन्याने पाकिस्तान आणि दहशतवादाला धडा शिकवल्याचं सांगितलं. यासोबतच देश आणि जगालाही संदेश देताना दिसून आलं. पाकिस्तानला कठोर शब्दातच त्यांनी चांगलं सुनावलं. दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरच्या मुद्द्यांवर पाकिस्तानशी चर्चा होईल असा संदेश अमेरिकेलाही दिलाय. त्यानंतर आता मंगळवारी सकाळी मोदी थेट आदमपूर एअरबेस वरती पोहोचले. यामुळे पाकिस्ताननी जी दिशाभूल करणारी माहिती पसरवली होती त्यावर अखेर पूर्णविराम लागलाय. इतकंच नाही तर भारताची A S four hundred air defence system नष्ट केल्याचा दावा पाकिस्तानकडून केला जातोय. अशातच मोदींनी आता आपले विमान आदमपूर एअरबेसवर उतरून जगासमोर पाकिस्तानची पोलखोल केली आहे. पंतप्रधान मोदी यांनी देशातील जनतेला जे आश्वासन दिलं होतं ते सत्यात उतरवण्याचं काम भारतीय सैन्याने केलंय. ऑपरेशन राबवून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आता या मोहिमेत सैन्याने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी अड्डे आणि अकरा एअरबेस नष्ट करण्याबरोबरच शंभर पेक्षा जास्त अतिरेकी आणि पन्नास पाकिस्तानी सैनिकांना मारले. यानंतर पाकिस्तानने युद्धविरामाची विनंती केल्यानंतरच भारत युद्धविरामासाठी तयार झाला. तर दुसरीकडे भाजप तिरंगा यात्रा काढून राजकीय वातावरण तयार करण्याच्या प्रयत्नात आहे. आता या गोष्टीचाच विचार करून काँग्रेस अमेरिकेच्या मध्यस्थेच्या मुद्द्यांवर मोदी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला काय वाटतं? सध्या सर्वत्र ऑपरेशन सिंदूर भारतासाठी गर्वाचा विषय, पण या अत्यंत संवेदनशील विषयात देखील राजकारणी आपला फायदा करू पाहतायत का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.